नमस्कार, मी संकेत शिंदे. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत pune आणि mumbai जवळची सर्वात फेमस आणि निसर्गरम्य ठिकाणे, जिथे तुम्ही पावसाच्या थेंबापासून trek, ड्राईव्ह आणि हिरवगार सौंदर्य अनुभवू शकता. तर मित्रांनो, पाचव्या क्रमांकावर येतो अंधारबन trek. हा pune जिल्ह्यातील ताम्हिणी घाटाच्या कुशीत वसलेला एक निसर्गरम्य आणि थोडासा अनुभव देणारा trek आहे. अंधारबन या शब्दाचा अर्थच आहे अंधाराचे जंगल आणि नावाप्रमाणेच हा trek घनदाट झाडीतून जातो, जिथे सूर्यप्रकाश अनेक वेळा पोहोचत नाही. पुण्यापासून सुमारे 70 ते 75 किलोमीटर अंतरावर तर मुंबईपासून 120 किमी अंतरावर पिंपरी गावाजवळ trek ची सुरुवात होते. संपूर्ण trek अंदाजे 13 ते 15 किलोमीटरचा आहे आणि या तासासाठी साधारणपणे 5 ते 6 तास लागतात. विशेष म्हणजे हा trek डाऊन हिल trek आहे, म्हणजेच सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही उतरतच जाता, त्यामुळे पायांवरती ताण येतो. पावसाळ्यातील हे जंगल अधिकच जिवंत होतं. चौकडे धबधबे, धुके, झाडावरून सांडणारे पाणी आणि जमिनीवरून सरकत जाणारे छोटे प्रवाह. trek दरम्यान भीमा धरण, नाणेघाट आणि ताम्हिणी घाटाचे सुंदर दृश्य अनुभवायला मिळतं. जंगल इतकं शांत आणि गहिरं असतं की पक्ष्यांचे आवाज सुद्धा ऐकू येतात. हा trek पूर्ण करण्यासाठी मध्यम पातळीची फिटनेस आवश्यक आहे. trek करताना 2 लिटर पाणी, स्नॅक्स डबा, मजबूत ट्रेकिंगचे बूट, रेनकोट, औषधे, टॉर्च आणि कचरा परत नेण्यासाठी पिशवी आवश्यक न्यावी. पावसाळ्यात घसरडे रस्ते आणि जळवा यामुळे थोडी काळजी घ्यावी लागते. अनेक ट्रेकिंगचे ग्रुप शनिवारी आणि रविवारी हा trek आयोजित करतात, त्यामुळे प्रवास, नाश्ता, गाईड यांचा समावेश असतो, ज्याचा खर्च सुमारे 800 ते 1200 दरम्यान असतो. अंधारबन trek म्हणजे खऱ्या अर्थाने निसर्गात हरवण्याचा अनुभव. येथे ना मोबाईलचा नेटवर्क असतो ना शहरी कोलाहल, फक्त तुम्ही निसर्ग आणि शांत जंगलाचे सौंदर्य, हिरवळ, पावसाचा आवाज आणि पक्ष्यांचे सूर, जंगलाच्या तळाशी वसलेला अनुभव यासाठी अंधारबन trek एकदा तर नक्कीच करायला पाहिजे. चौथ्या क्रमांकाचा trek आहे राजमाची trek. हा सह्याद्रीतील सर्वात लोकप्रिय आणि सुंदर trek पैकी एक मानला जातो. लोणावळा आणि खंडाळा घाटाच्या कुशीत वसलेला हा trek निसर्ग आणि इतिहास आणि साहस याचं एकत्रित रूप आहे. राजमाची किल्ला हा दोन वेगवेगळ्या किल्ल्यांचा समूह आहे, म्हणजे श्रीवर्धन आणि मनरंजन, आणि त्याच्या पायथ्याला असलेलं एक छोटंसं गाव म्हणजे उदयवाडी. राजमाची trek पूर्ण करण्यासाठी दोन मुख्य मार्ग आहेत. एक म्हणजे लोणावळ्याहून चालत साधारण 1600 किलोमीटरचा trek, जो भुशी डॅम, इन्सेन्स पॉइंट, जंगल मार्ग पार करून राजमाचीपर्यंत येऊन पोहोचतो. हा मार्ग पावसाळ्यात अतिशय सुंदर दिसतो, कारण संपूर्ण trek धबधब्यांनी, धुक्यांनी आणि हिरवेगार या परिसराने नटलेला आहे. दुसरा मार्ग म्हणजे कर्जत मार्गे कोंढाणे गुफा बाजूने थेट चढाईचा, जो थोडासा खडा पण थेट वर जाणार आहे आणि ट्रेकिंग प्रेमींचा हा आवडता मार्ग.
दोन्ही किल्ल्यावरून सह्याद्रीचं विहंगम दृश्य दिसतं आणि निसर्ग सौंदर्य अनुभवायला भेटतं. ट्रेकची उंची सुमारे 2750 फूट असून ट्रेकचा लेवल सोपा आहे, म्हणजेच मध्यम प्रकाराचा आहे. पावसाळ्यात जून ते सप्टेंबर हा ट्रेकसाठी सर्वोत्तम काळ आहे, कारण त्या काळात धबधब्यांची चैन, हिरवेगार निसर्ग आणि धुक्यांनी अद्भुत वातावरण निर्माण होतं. trek दरम्यान कोंढाणे गुफा ते राजमाची गाव, श्रीवर्धन मनोरंजन किल्ले तसेच सह्याद्रीचे सुंदर दृश्य यामुळे हा trek पूर्णपणे समाधान देणारा अनुभव ठरतो. trek करताना आवश्यक सामान म्हणजेच पाणी, स्नॅक्स, चांगले बूट, रेनकोट, टॉर्च आणि प्राथमिक औषधं. मोबाईल नेटवर्क अपुरा असतो, त्यामुळे ग्रुप सोबत trek करणं कधीही सुरक्षित. राजमाची trek म्हणजे इतिहास, साहस आणि निसर्ग यांचं एक सुंदर मिश्रण आहे. नवशिक्या ट्रेकर पासून अनुभवी ट्रेकर्स पर्यंत सगळेच लोक या trek चा अनुभव घेऊ शकतात. लोणावळा आणि खंडाळा ही महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगेत वसलेली सुंदर दोन ठिकाणं, जी विशेषतः पावसाळ्यातील निसर्ग सौंदर्यासाठी ओळखली जातात. pune आणि मुंबईच्या मध्ये असलेली ही दोन ठिकाणे म्हणजे परफेक्ट वीकेंड गेटवे आहेत. लोणावळा हे पुणेपासून 65 किलोमीटर अंतरावरती तर मुंबईपासून सुमारे 85 किलोमीटर अंतरावरती आहे. तर खंडाळा हे लोणावळ्यालाच लागून आहे, केवळ 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती. दोन्ही ठिकाणी रेल्वे, बस, खाजगी वाहनाने सहज पोहोचण्यासारखे आहेत. पावसाळ्यात जून ते सप्टेंबर मध्ये येथे हिरवेगार धबधबे, धुके आणि आल्हाददायक गारवा यामुळे प्रचंड गर्दी असते. तर हिवाळ्यात नोव्हेंबर ते फेब्रुवारी मध्ये हे ठिकाण शांत, स्वच्छ आणि थोडे फोटोजेनिक असतं. लोणावळ्याचे प्रमुख आकर्षण म्हणजे भुशी डॅम, शिवाय lion point, tiger point, Lonavala lake, Rajmachi trek आणि प्रसिद्ध चिक्की मार्केट ठिकाणे पर्यटकांना नेहमीच आकर्षित करतात. खंडाळ्यापासून Rajmachi view point, Nagphani point आणि घाटातील रस्ते यामुळे ड्रायव्हरसाठी एक सुंदर आल्हाददायक वातावरण तयार होतं. पावसाळ्यात घाटात धबधब्यांचे जाळे आणि गाडी थांबवून कॉर्न पकोडे, मक्याचे कणीस, सुंदर मसाला चहा घेत पाहण्याची काही मजा औरच असते. तसेच लोणावळ्यात तुम्ही museum, sunset point, villa, resort यासारखे फॅमिली फ्रेंड्स पर्यायी उपलब्ध आहेत. हा परिसर केवळ पर्यटक नाही तर ट्रेकिंग प्रेमींसाठी प्रसिद्ध आहे. लोणावळ्याहून राजमाची trek, कोरीगड, तिकोना किल्ला, लोहगड, विसापूरचा किल्ला यासारखे अनेक ट्रेक्स करता येतात. हे ट्रेक्स पावसात थोडे चिखलट होतात, पण निसर्गातील अनुभव अविस्मरणीय असतो. येथे कॅम्पिंग, सायकलिंग, फोटोग्राफी आणि रात्रभर थांबण्यासाठी विला, होमस्टे असे चांगले पर्याय उपलब्ध आहेत. लोणावळा आणि खंडाळा ही फक्त ठिकाणे नाही तर मन शांत करणारे अनुभव आहेत. दुसऱ्या क्रमांकावरती आहे ते म्हणजे ताम्हिणी घाट. हा pune मुळशी महामार्गावर आणि मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाजवळील सह्याद्री पर्वतरांगेतील एक अप्रतिम निसर्ग शोभा आहे, जो मुख्यतः पावसाळ्यात म्हणजे जून ते सप्टेंबर मध्ये जीवन की प्राण व हिरवळीने नटलेला असतो. पुण्यापासून साधारण 60 ते 70 किलोमीटर आणि मुंबईपासून सुमारे 160 किलोमीटर अंतरावरती या घाटाची सुरुवात होते. सुमारे 15 किलोमीटरचा हा पठार रस्ता ड्रायव्हरसाठी एक निसर्गरम्य अनुभव आहे. ताम्हिणी घाट रोडवर सुमारे 29 वळणं, घनदाट जंगल, धबधबे आणि मुळशी धरणाचा शांत पाण्याचा किनारा याचा अद्वितीय संगम पाहायला मिळतो. या परिसरात ताम्हिणी धबधबे, देवकुंड धबधबा तसेच गणगड, सिंहगड सारख्या किल्ल्यांकरता हायकिंग प्रसिद्ध आहे. अंधारबन मार्ग देखील तिथूनच सुरू होतो, जो ट्रेकरसाठी लोकप्रिय आहे. समुद्र सपाटीपासूनच्या उंचीमुळे ढग डोंगरावरून पोचतात. या ट्रिपसाठी परफेक्ट टाइम म्हणजे पावसाळ्याचा शेवट, साधारणपणे जून ते सप्टेंबर, कारण या काळात घाट हिरवागार उजळून निघतो, धबधबे भरलेले राहतात आणि वातावरण थंडगार असते. हिवाळ्यात नोव्हेंबर ते फेब्रुवारी हा घाट शांत, स्वच्छ आणि ट्रेकिंगसाठी योग्य ठरतो. वाहतूक आणि सुरक्षिततेच्या बाबतीत रात्रीच्या प्रवासापासून दुचाकी चालकांनी विशेष सावधानी बाळगावी, कारण नेटवर्क काही ठिकाणी उपलब्ध नसतो. पहिल्या नंबरचं ठिकाण आहे ते म्हणजे माळशेज घाट. हा महाराष्ट्राच्या सह्याद्री पर्वतरांगेत वसलेला एक अप्रतिम निसर्ग संपन्न घाट आहे, जो मुख्यतः पावसाळ्यात धबधबे, धुक्यांनी थरारक वळणामुळे प्रसिद्ध आहे. मुंबईपासून सुमारे 130 किलोमीटर आणि पुण्यापासून सुमारे 120 किलोमीटर अंतरावरती असलेला माळशेज घाट निसर्गप्रेमी, ट्रेकर्स आणि वीकेंड ट्रॅव्हलरसाठी एक स्वर्गच आहे. पावसाळ्यात इथे अगणित छोटे मोठे धबधबे रस्त्यावरून वाहताना दिसतात. या घाटाच्या परिसरात काळू धबधबा, कार वॉश धबधबा, खिरेश्वर हे गाव प्रसिद्ध आहेत, जिथे जुलै ते सप्टेंबर मध्ये फ्लेमिंगो पक्षाचे आगमन होते. खिरेश्वर पासून सुरू होणारा हरिश्चंद्रगड आणि trek हा साहसप्रेमी ट्रेकरसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे, ज्यामध्ये प्रसिद्ध कोकण कडा असा भव्य कडा दिसतो. या कडाजवळ उभे राहून संपूर्ण सह्याद्री पर्वतरांगाचे विहंगम दृश्य आपण अनुभवू शकता. पावसाळ्याच्या हंगामात जून ते सप्टेंबर घाटात हिरवळ आणि निसर्गरम्य दृश्य सर्वाधिक सुंदर दिसतात, तर हिवाळ्यात म्हणजेच नोव्हेंबर पासून फेब्रुवारी पर्यंत वातावरण थंड आणि स्वच्छ असते. माळशेज घाट म्हणजे केवळ एक travel डेस्टिनेशन नाही, तर तो एक निसर्गाशी संवाद घडवणारा अनुभव आहे, जो एकदा अनुभव मनात भरला की कायमचं घर करून जातो. तर मित्रांनो, ही होती pune आणि mumbai जवळची पावसाळ्यातील सुंदर निसर्गरम्य ठिकाणे. तुमचं आवडतं ठिकाण कोणतं आहे खाली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि हो, असाच अजून निसर्गाचा श्वास घेणारा कॉन्टेंट पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.